दिल्लीमध्ये खलबतं होत आहेत. दिल्लीमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या दिल्लीच्या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असं समजतंय. भाजपाचे वीस मंत्री शपथ घेणार अशी सूत्रांची माहिती आहे, तर शिवसेनेचे तेरा, राष्ट्रवादीचे दहा आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार अशी सूत्रांकडून माहिती मिळतीये. चौदा डिसेंबर हा मुहूर्त ठरला असं जवळजवळ सूत्रांकडून कळतंय. चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे आणि मुंबईमध्ये महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक होणार आहे. खातेवाटप आणि जिल्हा पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. Devendra Fadnavis, अजित पवार हे आता दिल्लीमध्ये आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत्त. चेतन, काय अधिक माहिती मिळते? आता मुहूर्त जवळपास मिळाल्याचं समजतंय सूत्रांकडून, काय माहिती आहे?
बरोबर आहे. काल मध्यरात्री दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर आज मुंबईमध्ये महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांची एक बैठक पार पडणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे. प्रामुख्यानं मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत खरं तर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. त्याचसोबत जिल्ह्यांचे जे पालकमंत्री पद आहे त्यावर देखील शिक्कामोर्तब होण्याची माहिती जी आहे ती समोर येते. खरं तर मिळालेल्या माहितीनुसार हा जो फॉर्म्युला आहे मंत्रिपदाचा, हा फॉर्म्युला निश्चित झाल्याची देखील माहिती आहे.
हम्म
जे पी नड्डा, अमित शहा आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यात काल
चेतन चेतन आपण हा फॉर्म्युला आणि ह्या ज्या चर्चा सुरू आहे सूत्रांमार्फतच्या त्या दाखवतोय, मात्र जर हे असं जर असेल, ज्या चर्चा आहेत या जर वास्तव्यात उतरल्या तर याची अधिकृत घोषणा कधीपर्यंत होऊ शकते?
बघा चौदा डिसेंबर पर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो अपेक्षित आहे.
बर
आज जी महायुतीची बैठक होणार आहे या महायुतीच्या ज्या बैठकीमध्ये जे इच्छुक मंत्रिपदासाठी इच्छुक आमदार आहेत त्यांची ही बैठक होणार आहे.
जी हम्म
या बैठकीनंतर खरं तर हे संपूर्ण चित्र जे आहे ते स्पष्ट होईल.
जी धन्यवाद चेतन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.